आपण जोरदार टाळ्यांचा तरी गजर करूया या निमित्तानं. महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचं अतिशय उल्लेखनीय काम या ठिकाणी नितीनजी कदम या ठिकाणी करतात.
आय, अखंड गीत गाऊन जरी झाला माझा अंत, पुन्हा जन्मोनी गात मरावं माझ्या राजांचं गीत, माझ्या राजांचं गीत. म्हणता जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. आई जिजाऊंना शिवरायांना जन्म दिला, खेळवलं, वाढवलं आणि ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं आणि हे स्वराज्य उभं केलं. कसं म्हणाल? आय, हाती तलवार घेऊन रणी भिडला जाऊन, हाती तलवार घेऊन रणी भिडला जाऊन, केली मुघलशाही नष्ट. माझ्या राजांनी घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. शिवरायानं घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या शिवबाबांनी राजा आजवर नव्हता पाहिला, मावळ्याच्या साथीत गाडला मातीत मुघल शाहीला. माझ्या शिवबाबांनी राजा आजवर नव्हता पाहिला, अव मावळ्याच्या साथीत गाडल्या मातीत मुघल शाहीला. शूरवीर तो निर्भीड, नाही झुकला कुणा पुढं, ज्याचे विचार सर्वश्रेष्ठ. माझ्या राजानं घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. शिवरायानं घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. अव हिंदवी स्वराज्य निर्माण केलं बुद्धीच्या तेजानं, लाज राखली मातीची माझ्या शिवाजी राजानं. अव लाज राखली मातीची माझ्या शिवाजी राजानं. या गनिमी काव्यानं फाडला अफजल खान, या गनिमी काव्यानं फाडला अफजल खान, होता शरीराने धष्ट पुष्ट. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. शिवरायानं घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.